आमदार किसन कथोरे व डी वाय फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष दयानंद चोरघे यांच्या उपस्थितीमध्ये डी वाय फाउंडेशन या सामाजिक संस्थेचे अनेक उपक्रम संपन्न. मुरबाड तालुक्यामध्ये सामाजिक क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या डी वाय फाउंडेशन संस्थेच्या वतीने मुरबाड तालुक्यातील विद्यार्थ्यांना मोफत पोलीस प्रशिक्षण देऊन साहित्याचे वाटप करण्यात आले. त्याचबरोबर महिला सक्षमीकरण करण्यासाठी महिला सक्षमीकरण अंतर्गत मार्गदर्शन केले व त्यांना प्रमाणपत्र वाटप करण्यात आले. आमदार किसन कथोरे यांनी डी वाय फाउंडेशनच्या सामाजिक कार्याचे कौतुक केले. डी वाय फाउंडेशन संस्थापक अध्यक्ष दयानंद चोरघे यांनी आपल्या भाषणात सांगितले की मुरबाड तालुक्यातील तरुणांना व महिलांना स्वतःच्या पायावर उभे राहण्यासाठी भरीव काम भविष्यात डी वाय फाउंडेशन करणार आहे. या कार्यक्रमाप्रसंगी मुरबाड नगरपंचायतीचे नगराध्यक्ष बाबू चौधरी, पंचायत समितीचे माजी सभापती दीपक पवार, स्वरा चौधरी, बाजार समितीचे संचालक सुरेश बांगर, पंचायत समिती सदस्य अनिल खरत, भाजपचे सरचिटणीस ठाणे जिल्ह्याचे नितीन मोहपे, युवा डी वाय फाउंडेशनचे महाराष्ट्र प्रदेशाचे अध्यक्ष योगेश पाटील, ठाणे जिल्ह्याचे अध्यक्ष देवेंद्र भेरे, सत्यवान जोशी, सल्लागार प्रकाश केणे, कार्याध्यक्ष कृष्णकांत तुपे, सोशल मीडिया अध्यक्ष रोहित झुंजारराव, दशरथ चौधरी, शिरवली सोसायटीचे चेअरमन माजी दत्तात्रय कथोरे, विठ्ठल कडव, भाजपच्या माजी अध्यक्ष ज्योतिताई गोडांबे, युवा कार्यकर्ते किरण दळवी, जनजीवन मिशन अंतर्गत काम करणाऱ्या अंजनाताई जाधव, आर पी आयचे मुरबाड तालुका अध्यक्ष दिनेश उघडे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे चंद्रकांत बोस्ते आदी उपस्थित होते. या कार्यक्रमासाठी विशेष मेहनत ठाणे जिल्ह्याच्या महिला अध्यक्षा चारुशीला गायकर, मुरबाड तालुका अध्यक्ष रंजना शिंदे, मुरबाड तालुका डी वाय फाउंडेशनचे अध्यक्ष तानाजी घागस, सल्लागार उमेश चौधरी यांनी घेतले. ब्युरो रिपोर्ट, लोकहिंद वृत्तवाहिनी.
खरं म्हणजे सगळ्यात चांगलं काम आहे, तुम्ही तयार होता पण नेमकं तुमचं परीक्षेमध्ये गडबड करता. मी आता सहज त्या मुलीला विचारलं की या राज्यात पोलीस खात्यामध्ये भरतीच्या प्रमाणात पत्र प्रश्न जर आला की या राज्याचा गृहमंत्री कोण, तर ते सांगताच येणार नाही तुम्हाला पटकन. आणि हमखासच कुठले असे प्रश्न येतात आणि त्यात आपली मुलं फेल जातात. थोडं जनरल माहिती ही तुमच्याजवळ असली पाहिजे. ती बोलली मी आउट ऑफ धावण्यामध्ये मी एकदम चांगल्या पद्धतीने ती पास होईल, पण तिला पेपरमध्ये जर तिला प्रश्न सुटले नाही तर ती परत फेल जाईल. आपल्या सगळ्या मुलांना माझी सूचना राहील की तुम्हाला
प्रमाणपत्र वाटप करणार आहोत. खरं तर कुठलाही संस्था असेल, कुठलीही फाउंडेशन असेल, माझी डिवाइन फाउंडेशन आहे, अशा अनेक वेगवेगळ्या संस्था आहेत, वेगवेगळे फाउंडेशन आहेत, असेच ते कार्यक्रम करत असतात. आणि खरं तर ते संस्था किंवा फाउंडेशन किंवा जी एन जी ओ असतो त्याला जर शोभणारा जर कुठला कार्यक्रम असेल तो जो आजचा कार्यक्रम जो तुम्ही इथे आयोजित केलेला आहे तो खरा कार्यक्रम आहे.
आम्ही डी वाय फाउंडेशनच्या माध्यमातून अनेक गरजू जे काही आदिवासी असतील, जे काही गरीब मुलं असतील, त्याचबरोबर जे आपले विद्यार्थी, गरीब विद्यार्थी असतील, अशांना आपण जेवढी काय मदत करता येईल तेवढी आपण मदत करत असतो. विविध ठिकाणी आम्ही वेगवेगळ्या प्रकारचे आम्ही कॅम्प ठेवत असतो. आपण ज्या वेळेला जून महिन्यामध्ये आपली जेव्हा शाळा सुरू होत असतो त्यावेळेला खरोखर ज्या विद्यार्थ्यांना जे दाखल्यांची गरज असतो असे दाखले आम्ही वाटप करत असतो. आणि ते असे वाटप करत नसतो आम्ही, आमचे डी वाय फाउंडेशनचे जे काही सहकार्य असतील ते सहकार्य आमचे त्या विद्यार्थ्यांच्या घरी जाऊन आम्ही आमचे सहकारी वाटप करत असतो. खरं तर त्या आमच्या सहकार्याचे सुद्धा मी मनापासून त्यांचे अभिनंदन करतो आणि त्यांचा आभारी मानतो. आज थंडीचे जर दिवस असले तर आपण डी वाय फाउंडेशनच्या माध्यमातून ब्लँकेट वाटप करत असतो. पावसाळी दिवस असेल तर आपण रेनकोट छत्र्यांचा वाटप करत असतो. आपल्या या ठाणे जिल्ह्यामध्ये खूप असे आदिवासी पाडे आहेत. तिथे आदिवासी पाड्यामध्ये म्हणजे जंगल भागामध्ये म्हणजे कधी त्यांना जर काही त्यांना कुठे शरीरात जर आजार झालेला असेल तर त्यांना जवळपास दवाखान्यामध्ये जाण्यासाठी वीस वीस किलोमीटर जावा लागतो. अशा ठिकाणी जे काही आपल्या भगिनी असतील किंवा आपले वृद्ध असतील यांच्या शरीर शरीरामध्ये त्यांना वैयक्तिक माहीत नसतो की माझ्या शरीरामध्ये काय आजार आहे. अशा आजारासाठी आम्ही वेगवेगळे कॅम्प ठेवत असतो. आणि रक्तदान शिबिर असेल, चष्मे वाटप शिबिर असेल, असे वेगवेगळे उपक्रम डी वाय फाउंडेशनच्या माध्यमातून आम्ही करत असतो. खरं तर या डी वाय फाउंडेशनला आज तेरा वर्ष पूर्ण होत आहेत आणि मी या व्यासपीठावर एक मनापासून सांगू इच्छितो.